सोळाशे लोक मारायला
हे बघा, वरती येसपर्यंत स्टॉल आहेत. स्टॉलची काही इथं कमतरता नाही. वरती येसपर्यंत शिवकृपा सबर सेंटरच्या इथं आपण आता आलोय.
काय काय चालत
हे बघा, आपण आता आलोय.
तुझा बंद झालाय.
तर आपण आलोय मित्रांनो. हे बघा, मगाचंच आपण बघितलेलं. पुढे अजून आहेत धबधबे.
आला जवळ आला.
हे बघा
आजोबा
मित्र, बघा असं प्रामाणिकपणाने सगळ्यांना आवाज मारतोय पोरगा.
आलो तू घरी आलो.
पोरगा सगळ्यांना प्रामाणिकपणाने आवाज मारतोय. सगळ्या आजोबांना येसपर्यंत सगळ्यांना आवाज मारला नाही.
फक्त तू गाई ही व्हिडिओ टाकू नकोस ते तू दोघांना दिसली पाहिजे.
त्याला बघायची आपल्या यूट्यूबला, नक्कीच यूट्यूबला टाकणारच आहे. मित्रांनो, आता आपण आलोय. हे बघा,
तू लग्नास तरी आम्हाला अनुभव आहे, ती इज्जत आहे.
हे पाठी आहे जरा. मग
असं आहे असं मंदिर आहे.
हे बघा, इकडे सगळे स्टॉल आहे. हो मित्रांनो, आपण आता आलोय. स्टॉल पण बघा कसे. मार्लेश्वरला आपण आता पोचलोय.
हे दाखव.
हे बघा, इथं स्टॉल आहे, सगळे सगळे सरबत आहे. तर आपण आला तर नक्कीच इथे पिऊन जावा.
इकडे तिकडे केलं ना की आनंद वाटतो चांगला.
काका काहीतरी म्हणतात आहेत, पण कोण काय ऐकत नाही. काका एकटेच बडबडतात आहेत. हे बघा, जाऊ सगळ्यांच्या पाठूनच जाऊ.
चल चल.
किती वाजले? तर आपण आता अकरा वाजलेत, आपण आलोय तिथे. हे बघा, इथे जेवण पण उपलब्ध आहे पन्नास रुपये.
एक प्लेट तुम्ही नारायणला आहे ना, ती प्लेटमध्ये काढून द्या. पूजेसाठी प्लेट घ्या, प्लेटचं भाडं नसतं, जाता फक्त ती प्लेट आम्हाला परत आणून द्या.
हे बघा,
डिश परत आणून द्या, प्लेटमध्ये काढून घ्या.
लक्षात राहिलं पाहिजे.
राहणार नाही. शिवामृत सर्व सेंटर दुकान लक्षात ठेवा. काय प्रसाद वगैरे काय वसूल लागलं तर या इथे घ्यायला, प्रसाद वगैरे घ्यायला या इथे.
बघा काकाने आम्हाला इथं डिश दिले नारळ वगैरेसाठी.
हो, चप्पल ठेवा ताई. हो मॅडम, चप्पल ठेवा, चप्पल.
काकाने डिश दिले आम्हाला.
मंदिराला पायऱ्या संपल्या, चप्पल ठेवा.
असं आलात तर कधी इथं बघा, ते स्टॉल आहे चांगला.
ते बदलू.
सगळे लोक प्रामाणिक आहे. ते आम्हाला फ्रीमध्ये दिलं आहे आता भांडं. काका फक्त एवढंच बोललेत की जाताना देऊन जा. माझा बोलतो जाताना लक्षात राहिलं तर देईन. म्हणजे मित्र बघा, नाही ह्याचा विचार आहे ते घरात घेऊन जायचं. हे बघा हे भांडं. हां, हे इथं गॉगल घेतात आहेत. काय जसे हिरोच आहेत.